Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, मंगळसूत्र प्रत्येक महिलेसाठी खूपच महत्त्वाचा आणि खास असा अलंकार आहे. सध्या मंगळसूत्रामध्ये फॅन्सी डिझायनर मंगळसूत्राच्या अनेक नवनवीन डिझाईन्स खूप जास्त पाहायला मिळत आहेत. अनेकींना मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स ट्राय करायला नेहमीच आवडते. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी सध्या अधिक डिमांडिंग असलेल्या चोकर मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 4 ग्रॅम सोन्याच्या कानातल्यांचे सुंदर कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही आज पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या असे चोकर मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र गळ्याबरोबर बसते व थोड्या हेवी पॅटर्नमध्ये मोडते. हे मंगळसूत्र दिसायला जेवढे सुंदर दिसतात तेवढेच ते घातल्यावर सुंदरतेत भर घालतात. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. 2 layer, 3 layer, 5 layer black बीड्सच्या सरीमध्ये फॅन्सी पेंडेंट यूज करून असे चोकर मंगळसूत्र बनवले जातात. डायमंड पेंडेंटचे असे चोकर मंगळसूत्र तुम्ही डिझायनर तसेच मॉडर्न कपड्यावर घालण्यासाठी निवडू शकता. तसेच पारंपरिक आउटफिटवर घालण्यासाठी अशा अनेक चोकर मंगळसूत्राच्या नवनवीन डिझाईन्स तुम्हाला निवडता येतील. या मंगळसूत्राबरोबर छानसे कानातले देखील असतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर खास प्रसंगी तुम्ही असे चोकर मंगळसूत्र नक्कीच घालू शकता. वेस्टर्न आउटफिटवर असे evil eye silver stone choker mangalsutra तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान दिसेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा चोकर मंगळसूत्र नवीन प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.